छत्रपती संभाजी राजे यांच्यावर गुन्हा दाखलच्या विरोधात शिवभक्त आक्रमक, सरकारचा जाहीर निषेध करत केले ठिय्या आंदोलन. छत्रपती संभाजी राजे यांच्यावर होत असलेल्या कारवाईविरुद्ध व विशालगड अतिक्रमण मुक्तीसाठी बेमुदत साखळी उपोषण. विशालगड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी करण्यात आलेल्या आंदोलनामुळे छत्रपती संभाजीराजे यांच्यावर महाराष्ट्र सरकार आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन यांनी केलेल्या कारवाईविरुद्ध व विशालगड अतिक्रमण मुक्तीसाठी साखळी उपोषण स्वराज्य पक्ष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ ह्या आंदोलनाला हे आंदोलन करण्यात आले. केशव गोसावी, उत्तर महाराष्ट्र प्रमुख ज्ञानेश्वर थोरात, समीर पवार, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख, रुपेश नाठे जिल्हा प्रमुख, रोशन खैरे महानगर प्रमुख, नितीन दातीर युवक जिल्हा प्रमुख, विजय खरजुल शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख.
जिजाऊ जय शिवराय. विशालगडावरती जे काही छत्रपती आमचे गेले होते आणि बऱ्याच वेळा त्यांनी विनंती केली, निवेदनं दिले, पण ह्या गड किल्ल्यांवरती संवर्धन करण्याच्या ऐवजी अतिक्रमण झालेलं आहे, हे सर्व जगाने बघितलेलं आहे. आणि तरीही आमची आध्यात्मिक स्थान असलेले हे गड किल्ले तिथे तुम्ही जर घाण करत असाल तर आम्ही शिवभक्त गप्प बसणार नाही. आणि आमच्या छत्रपतींनी तेच केलेलं आहे, गड किल्ले जतन करण्यासाठी ते गेलेले होते, त्यांनी अगदी संविधानिक पद्धतीनेच ते गेलेले होते आणि तिथे न काही करता म्हणजे आता जशी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, गनिमाच्या आईलाही, गनिमेच्या महिलेला सुद्धा माता आणि बहिणीचा दर्जा देणारे, आणि यांनी आरोप असे लावलेले आहे की आमच्या आया बहिणींवर यांनी दगडफेक केलेली आहे, ही आमची संस्कृती नाही आणि हा आमचा धर्म नाही. पण छत्रपतींवर जर तुम्ही गुन्हा नोंदवत असाल तर आम्ही शिवभक्त गप्प बसणार नाही आणि सहनही करणार नाही. त्यामुळे आज शिवतीर्थावर समस्त आम्ही सकल शिवभक्त साखळी उपोषणाला बसलेलो आहोत आणि तमाम आमच्या माता भगिनी पण इथे उपस्थित झालेल्या आहे. आम्ही जोपर्यंत काही निर्णय लागत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण आम्ही हे चालू ठेवणार, अशा प्रकारे आम्ही शांततेने आंदोलन करत आहोत.
छत्रप छत्रपती शिवशंभूंची मूर्तिमंत स्मारक असलेले हे गडकोट महाराष्ट्राची आनबान शान आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता आहे. हा ऐतिहासिक वारसा म्हणजे आमच्यासाठी स्फूर्तिस्थान आहे. परंतु महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची जशी दुरावस्था झालेली आहे शासन प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे, त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या राज्य केंद्र पुरातत्व विभाग, वन विभाग, महसूल विभाग या विभागाच्या दुर्लक्षामुळे महाराष्ट्रातील जलदुर्ग, भुईकोट किल्ले, डोंगरी गडांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. हे अतिक्रमण इतकं फोफावलंय, हे रोखण्यासाठी शासन प्रशासन कुठलेही प्रयत्न करत नाही. राज्य पुरातत्व विभाग, केंद्र पुरातत्व विभाग, महसूल यंत्रणा असो, वन विभाग असो, यांनी फक्त किल्ल्यांवर मालकीयत दाखवायची, मात्र गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्यामध्ये आजपर्यंत यांनी पुढाकार घेतला नाही. आम्ही दुर्ग संवर्धन करणाऱ्या दुर्ग सेवकांनी असंख्य निवेदनं दिले. मी गेल्या पंचवीस वर्ष दुर्गांचं संवर्धन करतो. मी स्वतः रायगड प्राधिकरणाअंतर्गत जे फोर्ट फाउंडेशन आहे त्याचा मी पदाधिकारी आणि या माध्यमातून छत्रपती युवराज संभाजीराजे आणि राणीसाहेब संयोगिता राजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फोर्ट फाउंडेशनचं काम करतो. मात्र हे करत असताना दुर्गांची परिस्थिती आणि तिथे वाढणारं अतिक्रमण या संदर्भात शासन प्रशासनाला असंख्य निवेदनं दिले, मात्र आजपर्यंत कुठलंही अतिक्रमण काढण्यात शासन पुढे गेलं नाही. विशालगडाचा मुद्दा का घडला तर शासन प्रशासन माहीत असून सुद्धा दुर्गांवरील अतिक्रमण काढत नाही, याच्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. तुम्ही शिवभक्तांच्या विचाराचा अंत पाहिला म्हणून ते पावलं पुढे गेले, ते पावलं तुम्ही थांबवू शकत होते. मात्र शासनाचा सांस्कृतिक विभाग आहे, जो पर्यटन विभाग आहे आणि शासनाने या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील गड किल्ल्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. मात्र शासनाने नेमलेले जे राज्य पुरातत्व विभाग, केंद्र पुरातत्व विभाग आणि वन विभागाच्या दुर्लक्षामुळे आज गड किल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढतंय, गड किल्ल्यांची दुरावस्था होते. हे अतिक्रमण थांबवलं पाहिजे. तुम्ही जुनं जे आहे ते टिकवावं, जे नवीन आहे, जे अतिक्रमण होतंय ते संपवा, कारण त्यामुळे इतिहास संपवण्याचं कुठेतरी षडयंत्र केलं जातंय. आम्ही कुठल्या धर्माच्या विरुद्ध नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारीच्या हा रयतेचं हे स्वराज्य आहे, याची ही स्मारक आहे, ही प्रतीक आहे आणि या गड किल्ल्यांचं अस्तित्व जपणं तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. हेच कर्तव्य शिवभक्त करतात, हेच कर्तव्य दुर्गसेवक करतोय, हेच कर्तव्य युवराज संभाजीराजेंनी केलेलं आहे. मात्र यांच्यावर गुन्हा नोंदवून राज्य शासन यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो आम्ही खपून घेणार नाही. ऑलरेडी आज महाराष्ट्र शासनाने या दुर्गांचं संवर्धन करण्याची गरज आहे. महाराजांचं नाव घेऊन तुम्ही खुर्च्या आणि
आपल्याला कल्पना असेल, काल परवा छत्रपती संभाजीराजे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलं होतं, विशालगड अतिक्रमण मुक्त करा अथवा शिवभक्तांसोबत मी विशालगडावरती येतोय. त्या पद्धतीने स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व शिवभक्तांनी ही मोहीम पार पडली संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये. तिथे सरकारने निर्णय घेतला की आम्ही उद्यापासून अतिक्रमण मुक्त करायला सुरुवात करतो, पण त्याच पद्धतीने अतिक्रमण मुक्त व्हायला सुरुवात देखील झाली. याचाच अर्थ ते अतिक्रमणच होतं व सरकारने ते अतिक्रमण कालपर्यंत काढलं नाही म्हणून कुठेतरी शिवभक्तांच्या भावना अनावर झाल्या. त्या पलीकडे जाऊन आज काही सरकारमधल्या लोकांनी पालकमंत्र्यांनी कोल्हापूरच्या छत्रपती संभाजीराजे यांच्या विरुद्ध भूमिका घेऊन छत्रपती संभाजीराजेंवरती गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, शिवभक्तांवरती गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, ते शिवभक्त कुठेही खपवून घेणार नाही. छत्रपती संभाजीराजे हे कुठल्याही धर्माविरुद्ध नाही, आम्ही कुठल्या धर्माविरुद्ध नाही, परंतु धर्माचं राजकारण करणारे जे लोक आहेत, ज्यांचे घर धर्माचं राजकारण करून चालतं, अशा लोकांनी कुठेतरी तिथे धार्मिक रे रंग देण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही फक्त आणि फक्त गडकोटांवरती होणाऱ्या अतिक्रमणाच्या विरोधात आहोत व हे अतिक्रमण जर काढले गेले नाही तर इथून पुढे देखील अशाच प्रकारच्या भूमिका घेतल्याच जातील. अशा प्रकारच्या मोहिमा छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणाने होतील व गृहमंत्र्यांनी जर चुकून जरी संभाजीराजे यांच्या नखापर्यंत जाण्याचा जरी प्रयत्न केला तर संभाजीराजेंचे कार्यकर्ते सर्व शिवभक्त अठरा पगड जातीचे मावळे त्यांच्या घरापर्यंत जायला देखील मागे पुढे बघणार नाही, अशी आम्ही आज सर्वांनी भूमिका घेतलेली.
दोन दिवसापूर्वी झालेल्या छत्रपती संभाजी महाराजांनी विशालगडाची जी मोहीम हाती घेतली होती, त्या मोहिमेमध्ये महाराष्ट्रातून हजारो लाखो शिवभक्त तिथं विशालगडावर जमा झाले होते. अशा वेळेस जर अतिक्रमण तिथं आता कालपासून त्यांनी अतिक्रमण काढायला सुरुवात केली गव्हर्नमेंटने, तिथे शासनाने जर अतिक्रमण होतं, तुम्ही एवढे दिवस वाट का बघितली त्या गोष्टींची? आणि आम सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो, आमचं दैवत आहे छत्रपती संभाजी महाराज. जर आमचे महाराज कोणत्या जाती धर्माविरोधात नाही, महाराज कोणत्याही जातीवादीचं राजकारण करत नाही. स्थानिक कोल्हापूरच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी व लोक इतर पक्षाच्या लोकांनी त्याला जातीय तेढ देऊन संभाजी महाराज बदनाम करायचा प्रयत्न केला आहे, त्याच्या आम्ही विरोधात आहोत. आणि संभाजी महाराज जर गुन्हा दाखल होणार असेल तर आम्ही नाशिक व नाशिक जिल्ह्यामध्ये रान उठवून टाकून आजपासून आम्ही साखळी उपोषणाला बसत आहोत. जोपर्यंत आम्हाला खुलासा होत नाही, संभाजी महाराज गुन्हा दाखल झाला नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही व हलणार नाही. आम्ही इथंच असं बसून राहणार. मग त्याला किती दिवस लागो काय हो, आमच्या जीवाचा आम्ही इथंच बसणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.